Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज मराठी. वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यात झेंडू फुलांच्या बाजारात शेतकऱ्यांची हकनाक फसवणूक झाली आहे. दिवाळीच्या निमित्ताने शेतकऱ्यांनी भरघोस झेंडू उत्पादन बाजारात आणले, मात्र फुलांना कवडीमोल भाव मिळाल्याने शेतकरी अक्षरशः हवालदिल झाले आहेत.
मी वाशिम जिल्ह्यातून रिसोड या गावचा रहिवासी, एक व्यापारी आहे. मी
फक्त 5 ते 10 रुपये किलो एवढाच भाव मिळाल्यामुळे अनेकांनी नाराजी व्यक्त केली.
झेंडूचे फुलं घेतले होते विकायला आणि झेंडूच्या फुलाला काही भाव नसल्यामुळं माझं 5 ते 6 हजार रुपयाचं नुकसान झालेलं आहे आणि म्हणून मी हे फुलं रस्त्यावर टाकून निघून जात आहे.
काहींनी आपली फुले विकण्याऐवजी थेट रस्त्यावर फेकून दिली, तर काहींनी फुकट वाटली. त्यातच सायंकाळच्या सुमारास विजेच्या कडकडाटासह अवकाळी पावसाने हजेरी लावल्याने फुलांचे मोठे नुकसान झाले. व्यापाऱ्यांनाही या परिस्थितीचा फटका बसला असून अनेकांचे आर्थिक गणित कोलमडले आहे. कॅमेरा
मी आडतमध्ये फुलं विकत घेतले आणि ते बेभाव विकले, 10 रुपये पन्नी 2-2 किलोची, तरी माझे 5 ते 6 हजाराचे नुकसान झालेले आहे आणि तरी मी हे फुलं उरलेले सर्व लोकांना वाटून देत आहे.
सोबत मी किशन काळे, महाराष्ट्र superfast news, Risod.
धन्यवाद.
Audio Jungle.